आपण मेट्रो शहरच्या बातम्या पाहणार आहोत, पण त्याआधी एक महत्त्वाची बातमी आहे. मराठी माणसावर अन्याय झाल्याची घटना पुन्हा एकदा समोर आलेली आहे. Ghatkopar च्या एका रहिवासी सोसायटीमध्ये हा प्रकार घडलेला आहे.
लेकिन तुम लोग बाहर से आके इधर दादागिरी करोगे, मराठी लोग मच्छी खाएगा क्या, मटन खाएगा क्या, सब्जी खाएगा,
मांसाहार करतात, मराठी आदमी गंदा है, तुम मच्छी मटन खाते हो असं म्हणत एका मराठी व्यक्तीचा अपमान केला होता. मनसेच्या कामगार सेनेचे उपाध्यक्ष राज पाटे यांनी ही बाब उघडकीस आणली.
नहीं आएगा फिर
आपल्या कार्यकर्त्यांसोबत सोसायटीत जाऊन त्यांनी संताप व्यक्त करत सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना समज दिली आहे.
काय हो, मराठी मराठी मारवाडीच बोलताय हा? त्यांच्या जोडीला जोडी आहे तुम्ही.
मग बोलून घ्या ना त्याला.
मग त्याला बोलवा ना मग. दम आहे ना तर बोला, ये ये खाली. आणि हा पोल कसला कसला पोल? काय मतदानाला उभा आहे का?
मेसेज पण पिन केला होता माहिती. आता आम्ही पण सगळे मराठी माणसं येतो आणि इथे थांबतो.
सगळे येऊ का इकडे? क्या है कि हर एक आदमी पेट भरने के लिए आया इधर, हर एक आदमी अपन पेट भरने के लिए आया, बराबर. लेकिन ये मुंबई जो है, ये मुंबई जो है, ये महाराष्ट्र में हम लोग की पीढ़ी पीढ़ी यहाँ से यहाँ पे है. आप लोग बाद में आ गए. कोई किसी को कभी बोला आप लोग क्यों आए, क्या क्या? उल्टा गुजराती मारवाड़ी लोग की कंपनी है, मराठी लोग उसमें नौकरी करते हैं. बात क्या है कि आप आओ, बड़े बनो, सब करो, लेकिन आप बोलोगे कि मराठी लोग क्या खाने का, मच्छी नहीं खाने का, मटन नहीं खाने का. एक मिनट, मेरी बात सुनो. हाँ,
ये हमारा
तो जो शाह कोण है तो बोलतो की मराठी मराठी आदमी गंदे लोग है. मला सांगा, मराठी आदमी गंदा आहे तो कसा बोलतो?
तो कसा ओरडून बोलत होता, त्याला का नाही बोलला हळू बोला?
यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आहेत. देवेंद्र, Ghatkopar मध्ये नेमकं काय घडलंय? मराठी आणि अमराठी वाद पुन्हा समोर आल्याचं दिसतंय.
दीपाली, आपण बघतो की मुंबईमध्ये शाकाहारी विरुद्ध मांसाहारी किंवा मराठी विरुद्ध अमराठी असे वाद जे आहेत ते सातत्याने वाढतानाच पाहायला मिळतात. गेल्या काही महिन्यामध्ये अशा घटना ज्या आहेत त्या सातत्याने उघडकीस येतात आहे. काल हा सगळा प्रकार जो आहे तो घाटकोपर परिसरात झालेला आहे. एका रहिवासी इमारतीमध्ये घडलेला हा सगळा प्रकार आहे. मांसाहार करणाऱ्या लोकांसंदर्भात काही तक्रारी ज्या आहेत ते या रहिवासी सोसायटीमध्ये राहणाऱ्या लोकांनी केलेल्या आहेत. त्यांनी आक्रमक स्वरूप धारण केल्यानंतर आपण बघतो की मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी जाऊन त्या ठिकाणी जाब विचारलेला आहे आणि एक भूमिका घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे सातत्याने अशा घटना घडताना पाहायला मिळतात आणि जे मांसाहार करतात त्यांना त्रास दिल्याच्या, जाणीवपूर्वक त्रास दिल्याच्या घटना ज्या आहेत त्या समोर येतात आहे आणि तसाच प्रकार जो आहे तो Ghatkopar मध्ये घडलेला आहे. यावेळी मनसे पदाधिकाऱ्यांनी या घटनास्थळी धाव देत जे संबंधित रहिवासी सोसायटीमध्ये जे विरोध करणारे आहेत त्यांना जाब विचारलेला आहे.
देवेंद्र, या प्रकरणी पोलिसांनी काही दखल घेतलेली आहे?
अद्याप तरी या सगळ्या संदर्भात पोलिसांकडे तक्रार दाखल करण्यात आलेली नाहीये अशा पद्धतीची माहिती आहे. त्यामुळे नेमकं आता मनसे असेल किंवा संबंधित जे तक्रारदार आहेत त्यांची काय भूमिका असेल हे पाहणं महत्त्वाचं असेल.
निश्चितच धन्यवाद देवेंद्र, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.